व्हिडिओ पाहण्याआधी Newswallah चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.
सायबर संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women या महाविद्यालयातील फॅशन डिझाईन विभागाच्या वतीने नव्यता ग्रॅज्युएशन फॅशन शो दोन हजार चौदाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात विद्यार्थिनींनी सादर केलेला बहारदार फॅशन शो लक्षवेधी ठरलेला आहे. सायबर संचलित College of Non Conventional Vocational Courses for Women या महाविद्यालयाच्या वतीने रविवारी सायंकाळी शिवाजी विद्यापीठ इथं नव्यता ग्रॅज्युएशन फॅशन शो दोन हजार चोवीसचे आयोजन केलं होतं. या कार्यक्रमाचं उद्घाटन शिवाजी विद्यापीठाचे प्रकुलगुरू प्रोफेसर डॉक्टर पी एस पाटील यांच्या हस्ते करण्यात आले, तर कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राचार्य डॉक्टर ए आर कुलकर्णी होते. या कार्यक्रमात तृतीय वर्षातील विद्यार्थिनींच्या गारमेंट्सचा ग्रॅज्युएशन शो आयोजित करण्यात आला. यासाठी विद्यार्थिनींनी पटोला, इकत, राजस्थानी, ब्राईडमेड आणि बटरफ्लाय अशा पाच वेगवेगळ्या संकल्पना वापरून सुंदर गारमेंट्स तयार केले होते. तृतीय वर्षातील विद्यार्थिनींच्या गारमेंट्सचा फॅशन शो आणि त्यांची प्रश्न उत्तरांसहित स्पर्धा घेण्यात आली. या फॅशन शोचा स्पार्कलिंग इबोनी पटोला हा ग्रुप विजेता ठरला. तसेच द्वितीय वर्षातील विद्यार्थिनींनी डिझाईन केलेल्या गारमेंट्सच्या फॅशन शोचे सादरीकरण करण्यात आले. हा कार्यक्रम विविध डिझाईनचे कपडे आणि प्रकाश योजनेमुळे अधिकच आकर्षक ठरला. या कार्यक्रमाला फ्रीलान्स डिझायनर रितू चौधरी आणि सुमय्या पठाण या ज्युरी मेंबर्स म्हणून लाभल्या. या कार्यक्रमाप्रसंगी फॅशन डिझाईन विभाग प्रमुख सहाय्यक प्राध्यापिका ज्योती हिरेमठ, सहाय्यक प्राध्यापिका श्रुती गवळी, सहाय्यक प्राध्यापिका अर्चना पाटील, सहाय्यक प्राध्यापिका सारिका भोकरे यांच्यासह शिक्षक, विद्यार्थिनी आणि पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.